त्यांचं मत आहे सगळ्या गटाला रिप्ले घेतलं जातं, त्यांच्याच गटाला रिप्ले घेतला नाही. रिप्ले घेतला नसला तर त्यांना एकदा रिप्ले दाखवा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सत्तावन्न सुटला या मैदानातला. सत्तावन्न पळतोय आणि सत्तावन्न मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? दोघात लढत चालू आहे, मध्ये तिसरा शिरला, तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला एकानं बाजी मारली. गाडी क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी ऐकाळा प्रसन्न सचिन भैया चव्हाण देऊळगावकरांचा पब्लिक किंग आदेश या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी झुंबर पाहुण्यांसाठी हरिभक्त परायण सौरभ दादा सावंत वागळवाडीकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.